सांगली रेशन दुकानधारक सर्वरडाऊन झाल्याने न मिळालेल्या रेशनकार्ड धारकांना मुदतवाढ द्या, प्राधान्य कुटुंबाचा शिक्का मिळण्यासाठी दिलेले प्रलंबित अर्ज निकालात काढा, भाजपची मागणी. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश सचिव पृथ्वीराज पवार यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल यांची भेट घेतली. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतील अनेक लोकांच्या गोरगरीब लोकांच्या तक्रारी येत होत्या. अन्नधान्य वितरण दुकानांमध्ये सर्व्हर डाऊन असल्यामुळे जवळपास तीस टक्के लोकांना धान्य मिळालेले नाही. जुलै महिन्याचे धान्य हे जवळपास सत्तर टक्के पूर्ण झालेले असून चार लाख सत्तावीस हजार कुटुंब प्राधान्य लाभार्थी शिधाधारकांपैकी जवळपास लाख सव्वा लाख लोकांना या महिन्याचे धान्य मिळालेले नाही. या लोकांना धान्य मिळाले पाहिजेत, याकरिता त्यांना मुदत वाढवून मिळावी यासाठी आज भेट घेतली. यावेळी पृथ्वीराज पवार म्हणाले की या लोकांकरिता महिना संपत आल्यामुळे कालावधी वाढवून द्यावा व सर्व्हर डाऊन झालेला विषय तात्काळ निकालात काढावा. यावेळी आपल्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी अनेक गोरगरीब लोकांनी धान्य मिळावे याकरिता अर्ज केलेला आहे. मोदी सरकारने गरीब कल्याण योजनेच्या अंतर्गत प्रत्येक व्यक्तीला पाच किलो धान्य मोफत जाहीर केले असून तो लाभ सर्वांना मिळत आहे. हा लाभ मिळण्यासाठी सर्वसामान्य गोरगरीब लोक प्राधान्य कुटुंबावरचा शि शिक्का मिळवण्यासाठी आपला रिसर्च अर्ज केलेला आहे, परंतु ते अर्ज पुरवठा खात्यामध्ये प्रलंबित असून त्यात तातडीने निकालात काढण्यात अत्यंत गरजेचे आहे. अनेक लोकांना वारंवार त्या कार्यालयामध्ये हेलपाटे मारावी लागतात. यासाठी तातडीने बाहेरील लोकांना तात्पुरते नेमणूक करून त्यांच्यामार्फत हे काम करून घ्यावे अशी मागणी केली. त्याचप्रमाणे आयुष्मान भारत कार्डासाठी रेशन कार्डाचा बारा अंकी नंबर हा आवश्यक असतो, त्यासाठी देखील या कार्यालयाकडून दिरंगाई होत आहे. जिल्हा प्रशासनाने विशेष करून जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन पुरवठा खात्यातील अपुऱ्या कर्मचाऱ्यांचा विषय निकालात काढून सर्वसामान्य लोकांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे सचिव श्री पृथ्वीराज पैलवान पृथ्वीराज पवार, मी स्वतः, आमच्या जिल्हाध्यक्ष आणि सर्व महिला मोर्चाच्या पदाधिकारी आज आम्ही सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन पुरवठा अधिकाऱ्यांना भेट घेतलेली आहे. श्री आशिष बारकुल यांच्याशी भेट घेतली आणि सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही त्यांना मांडलेल्या आहेत. विशेष करून आता जे भैयांनी नमूद केलं की आता आपण बघतो की जवळपास लाख सव्वा लाख लोकांना सर्व्हर डाऊन असल्यामुळे धान्य मिळत नाही आहे. जवळपास तीस टक्के लोक याच्यापासून वंचित आहेत आणि उद्या परवा आपला दिवस संपतोय, महिना संपतोय, अशा वेळेला या लोकांना एक्सटेन्शन मिळावं, पुढच्या महिन्यामध्ये या लोकांना ते धान्य मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी आग्रही होतो. त्याचबरोबर सर्व्हर डाऊनचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम कायमस्वरूपी निकालात व्हावा. त्याच पद्धतीनं जे प्राधान्य कुटुंबामधील जे अर्ज प्रलंबित राहिलेले आहेत, आज गोरगरीब लोकांकरिता आमच्या मोदी सरकारनी गरीब कल्याण योजनेच्या अंतर्गत जे धान्य दिलं जातं ते धान्य सर्वसामान्य गोरगरीब लोकांना, अंत्योदयातील लोकांना आणि प्राधान्य कुटुंबांना मिळतं. पण प्राधान्य कुटुंबातील लोकांचे जवळपास पाच हजार अर्ज या पुरवठा खात्याकडे प्रलंबित आहेत आणि गेली वर्षभर प्रलंबित आहेत, ते तातडीने निकालात काढावे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्डासाठी लागणारा बारा अंकी जो अंक आहे तो मिळा मिळण्यासाठी विशेष करून भागाभागामध्ये शिबिरं लावण्यात यावीत आणि आउटसोर्सिंग घेऊन त्याच्यामार्फत जर तुमच्याकडे कर्मचारी कमी असतील तर बाहेरून कर्मचारी घेऊन हे तातडीनं प्रश्न निकालात काढावे, यासाठी आज आम्ही भेटलेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की हा प्रश्न लोकांचा सर्वसामान्य प्रश्न आम्ही सोडवू आणि त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करू.
आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारी बारकुल साहेब यांची भेट घेतली. ज्या सांगलीमध्ये साधारण चार साडेचार लाख रेशन कार्ड धारक आहेत, ज्यांना महिना टू महिना केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडनं अन्नधान्य पुरवलं जातं. पण त्यातले तीस टा तीस टक्के लोकांना मशीन बंद पडल्यामुळं आजपर्यंत धान्य मिळालेलं नाही आहे. हे सगळे दारिद्र्य रेषेखालची आणि फार गरजू लोक आहेत आणि तीस टक्के जर का संख्या धरली तर साधारण सव्वा लाख ते दीड लाख लोकांना धान्य मिळालेलं नाही. आणि त्याचं कारण असं सांगितलं जातं की सर्व्हर डाऊन असल्यामुळं मशीन बंद आहे. त्यांना अजूनपर्यंत शासनानं एक्सटेन्शन सुद्धा जाहीर केलेलं नाही आणि आता पुढच्या महिन्याचं धान्य वाटप कसं होणार याचंही अजून नियोजन झालेलं नाही आहे. तर आम्ही आज बारकुल साहेबांना विनंती केलेली आहे की हा जो प्रश्न आहे तो ताबडतोब सोडवला जावा. त्यांना ऑनलाईन जमत नसेल तर ऑफलाईन धान्य दिलं जावं. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजना आहे, शासनाच्या इतर योजना आहेत, त्यासाठी सुद्धा रेशन कार्डाची फार गरज आहे. आणि लवकरच आता आनंदाची शिदा हा राज्य शासनाचा, युती शासनाचा फार मोठा उपक्रम राबवला जाणार आहे. अशा काळात जर का ही अडचण येणार असेल तर त्याच्यावरती ऑफलाईनचा हा पर्याय त्यांनी ठेवला पाहिजे असं आम्ही त्यांना आज सांगितलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही राज्य शासनाकडेही पाठपुरावा करणार आहे.